पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हत्येचा कट उधळल्याची माहिती समोर आलेली आहे. रशियाच्या मदतीनं सुरक्षा यंत्रणांनी हा कट उधळलाय. संघाचं मुखपत्र ऑर्गनायझरनं हा खळबळजनक दावा केलेला आहे. आताची महत्त्वाची बातमी, अमेरिकन एजंटच्या गूढ मृत्यूमुळे चर्चांना उधाण आलेलं आहे. अमेरिकन गुप्तचर संस्था सी I एनं हा कट रचल्याचा दावा करण्यात आलाय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हत्येचा कट अमेरिकन गुप्तचर संस्था सी I एनं रचल्याचा खळबळजनक दावा राष्ट्रीय स्वयंसेवक संघानं त्यांच्या विचारांचं जे साप्ताहिक आहे ऑर्गनायझर त्याच्यामधून करण्यात आलेला आहे. हा कट रशियाच्या मदतीनं उधळून लावण्यात भारतीय सुरक्षा यंत्रणांना यश आल्याचं सुद्धा नमूद करण्यात आलंय. बांगलादेशची राजधानी ढाकामध्ये एका अमेरिकन राजनैतिक अधिकाऱ्याच्या गूढ मृत्यूवरून हा दावा केला जातोय. या दाव्यामुळे आंतरराष्ट्रीय स्तरावर मोठी खळबळ उडालेली आहे. तर यावर एक नजर टाकूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. अमेरिकन गुप्तचर कंपनी सी I A कडून मोदींच्या हत्येचा कट करण्यात आलेला होता. ढाक्यामध्ये अमेरिकन सुरक्षा अधिकाऱ्याचा रहस्यमयी मृत्यू झाला, संशयास्पद मृत्यू झाला. अधिकारी टेरेन्स जॉन्सनवर हत्येचा कट रचल्याचा संशय. रशिया आणि भारतीय सुरक्षा यंत्रणेनं हा हत्येचा कट उधळला. नेपाळ, बांगलादेश, श्रीलंकेप्रमाणे भारतामध्ये अस्थिरता निर्माण करण्याचा सी I एचा प्रयत्न आहे. तर या संदर्भात अधिक माहितीसाठी आपण जाणार आहोत आमचे प्रतिनिधी ओम देशमुख यांच्याकडे. ओम, अनेक महत्त्वाचे दावे करण्यात आलेले आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हत्येचा कट उधळल्याची माहिती सुद्धा ऑर्गनायझरनं दिलेली आहे. त्या संदर्भातला दावा केलाय. नेमकं काय म्हटलेलं आहे, का अधिकचा तपशील आहे?
श्वेता, खरं तर ज्या पद्धतीनं ऑगस्टच्या अखेरीस, ऑगस्टच्या शेवटच्या काही ऑगस्ट महिन्याच्या शेवटच्या काही दिवसांमध्ये चीनमध्ये एक कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. एका समिटसाठी जगभरातील काही महत्त्वाचे राजकीय देशांचे प्रमुख असतील, राष्ट्रप्रमुख असतील, प्रधानमंत्री असतील, हे ते त्या चीनमध्ये गेले होते आणि या दरम्यानच एकतीस ऑगस्ट रोजी या पद्धतीचा कुठेतरी एक कट रचण्यात आल्याचा संशय किंवा या पद्धतीची एक माहिती संघविचारांचं साप्ताहिक असलेल्या ऑर्गनायझरने दिली. अनेक मीडिया प्लॅटफॉर्म्सवरती या प्रकारच्या गोष्टींचा दावा देखील करण्यात आला आहे. खऱ्या अर्थानं समिटच्या दिवशी जेव्हा समिटचा कार्यक्रम संपला तेव्हा रशियाचे प्रधान रशियाचे पुतीन जे होते ते निघत होते, परंतु त्यांनी दहा मिनिटं मोदींच्या आगमनाची वाट पाहिली आणि मग त्यानंतर त्यांनी मोदींना आपल्या गाडीमध्ये बसवलं आणि त्यांची काही मिनिटांची चर्चा झाली. खरं तर त्यावेळेला या चर्चेची, एकत्र प्रवासाची सुद्धा मोठ्या प्रमाणात चर्चा झाली की पुतीन आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची एकत्र गाडीमध्ये केलेला प्रवास आणि त्या दरम्यान झालेल्या चर्चेबद्दल अनेक प्रकारच्या शक्यता वर्तवण्यात आल्या की नेमकी काय चर्चा झाली असेल. आता मात्र काही दिवसानंतर, या समिटच्या काही दिवसानंतर, काही आठवड्यानंतर अशा पद्धतीची एक माहिती समोर येते, अशा प्रकारचा दावा केला जातोय की या समिट दरम्यानच पंतप्रधान मोदींवर घातपात करण्याची, त्यांची हत्या करण्याचा कट रचण्यात आल्याचा दावा सुद्धा केला जातोय. या दरम्यानच अमेरिकेचा एक एक अधिकारी टेरेन्स जॅक्सन याचा बांगलादेशच्या ढाक्यामध्ये संशयास्पद मृतदेह आढळला, तो देखील एकतीस ऑगस्ट रोजीच आढळला होता.
हम्म
म्हणजे या समिटच्या दरम्यानच या पद्धतीचा एक घटनाक्रम घडला.
हम्म
या सगळ्या गोष्टी जर आपण जोडल्या आणि यात एक शेवटची महत्त्वाची बाब म्हणजे ज्या वेळेला पंतप्रधान मोदी चीन दौऱ्यावरनं परत आले आणि दोन सप्टेंबरला त्यांचा एक दिल्लीमध्ये कार्यक्रम झाला, या कार्यक्रमात त्यांनी असं म्हटलं की मी नुकताच चीनवरून परत आलो, यावर टाळ्यांचा कडकडाट झाला.
निश्चित
यावर त्यांनी असं एक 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 विधान त्या ठिकाणी केलं, ते म्हणजे मी चीनवरून मी चीनला गेलो याचा तुम्हाला आनंद होतोय की मी चीनवरून परत आल्याचा तुम्हाला आनंद होतोय. खरं तर या विधानाची सुद्धा त्यावेळेला खूप चर्चा झाली होती. मात्र आता ज्या पद्धतीचे दावे आंतरराष्ट्रीय प्लॅटफॉर्मवरती केले जात आहेत आणि पंतप्रधान मोदींच्या विधानाचा सुद्धा संदर्भ त्याला दिला जातोय, त्यातून कुठेतरी आंतरराष्ट्रीय पातळीवरती भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हत्येचा कट रचला जात होता का, याबद्दल आता खऱ्या अर्थानं चर्चा सुरू झाल्या.
अगदी हम्म अगदी. त्यामुळे देश पातळीवर तसंच आंतरराष्ट्रीय पातळीवर सुद्धा आता या संदर्भात काय प्रतिक्रिया समोर येत आहेत हे पाहणं खरं तर खूप महत्त्वाचं ठरणार आहे. ओम, धन्यवाद दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. तसंच या संदर्भात आंतरराष्ट्रीय घडामोडीचे तज्ज्ञ सतीश ढगे यांनी काय प्रतिक्रिया दिली ती सुद्धा पाहूयात.
आतापर्यंतचा सीआयएचा इतिहास पाहिला तर सीआयए वेळोवेळी साऊथ एशियामध्ये किंवा अरब राष्ट्रांमध्ये तिथला सत्ता पालट करण्यामध्ये आणि जर गरज पडली तर तिथल्या काही महत्वाच्या नेत्यांचा खात्मा करण्यामध्ये सुद्धा मागे राहिलेला नाही. आणि हाच धागा जर आपण पकडला तर ज्या प्रकारे नरेंद्र मोदी यांनी निर्णायक भूमिका घेतलेली आहे आणि अमेरिकेच्या भारताविरुद्धच्या दबाव तंत्राला कुठलीही भीक घातलेली नाहीये, त्याचाच परिणाम म्हणजे सीआयए न भारताचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या विरुद्ध हत्येचा कट रचला असावा.
Zee चोवीस तास.